मंडळी, ऐका जरा, या दिवाळीत फटाके फक्त आकाशातच नाही फुटले तर फुटले टीआरपीच्या आकड्यांमध्ये सुद्धा. होय, झी मराठीने या दिवाळीत एक इतिहास रचला आहे. Zee marathi वाहिनीवर नुकताच पार पडलेला पुरस्कार सोहळा दोन भागांमध्ये झाला आणि दोन्ही भागांनी प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य केलं. दिवाळीच्या आठवड्यात झी मराठीच्या मालिकांनी तर अक्षरशः टीआरपीचे रेकॉर्ड तोडलेत. गेल्या चार वर्षांतील सर्वाधिक व्ह्युअर रेटिंग्ज मिळवत झी मराठीनं पुन्हा एकदा सिद्ध केलंय, मराठी मालिकांचा राजा अजूनही तोच आहे. सावळ्याची जणू सावली, पारू, लक्ष्मी निवास या सगळ्या मालिकांनी प्रेक्षकांना भावनिक, हास्यमय आणि नात्यांच्या रंगांनी वेढलं आहे. पण मंडळी, सगळ्यात जास्त धूम उडवली फक्त चार महिन्यांत कमळी झाली झी मराठीची टीआरपी क्वीन. तर दुसरीकडे तारिणी आणि Veen Doghantali Hi Tutena या नव्या मालिकांनी चाहत्यांच्या मनात घर केलंय. आता Veen Doghantali Hi तुटेनामध्ये समर आणि स्वानंदीचं ग्रँड लग्न होणार आणि त्यानंतर मालिकेत येणार एक मोठा ट्विस्ट. या नव्या कहाण्या, कलाकारांची मेहनत आणि प्रेक्षकांचं अपार प्रेम यांच्या जोरावर झी मराठीनं दिवाळीचं सोने केलंय. आणि आता एकच गोष्ट सगळ्यांच्या तोंडी, Zee marathi परत आले आणि यावेळी थांबणार नाही. मंडळी, तुमची आवडती मालिका कोणती? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच मराठी मनोरंजनाच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.